नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर. अर्थातच महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर वन ठरलेले आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी नीता घुले पानसरे मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. आपण हा जो उपक्रम सुरू केलेला आहे की पाच वर्षांचे रिपीटेड पी वाय क्यू घ्यायचे टॉपिक वाईज, हे तुमच्यासाठीच आहे. ठीक आहे, सर्वांना टॉपिक वाईज पी वाय क्यू हवे असतात. कोणत्या टॉपिकला किती वेटेज द्यायचा आणि एखाद्या टॉपिकवर आपण किती त्याला त्याचा अभ्यास करायचा आहे, किती त्याचा टाइम द्यायचा आहे, हे आपल्याला कधी कळतं जेव्हा आपण त्या टॉपिकचे पी वाय क्यू बघतो. त्यामुळे तुम्हाला सोपं जावं, अभ्यास करायला काही अडचण येऊ नये, त्यामुळे आपणच काय केलेलं आहे, प्रत्येक विषयाचे टॉपिक वाईज पी वाय क्यू सुरू केले. तर आता सामान्य विज्ञानामधला आजचा आपला टॉपिक कुठला असणार आहे बघा, पेशी व पेशींचे प्रकार. कोणता टॉपिक आहे आपला? पेशी आणि पेशींचे प्रकार. ठीक आहे, आता यावर बघा मागील पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न. मग आता या टॉपिकवर जे विचारलेले प्रश्न होते, जे रिपीटेड प्रश्न होते मागील पाच वर्षात, ते जर आपण एकदा अभ्यास करून घेतले तर तुम्हाला काय समजेल की ह्या टॉपिक मधून कशा प्रकारने प्रश्न आले, कोणते प्रश्न होते, कोणत्या टाईपने आले आणि आता याचं जर स्वरूप बदललं गेलं तर कुठला प्रश्न तयार होईल. म्हणजे तुम्हाला काय होणार आहे, एक आयडिया मिळणार आणि तुमची व्यवस्थित स्टडी पण होणार आहे. ठीक आहे, तर पहिले दोन काम आपले पटापट करून टाकायचंय. कोणते? तर लिंकला शेअर करून घ्यायचं, आपल्या व्हिडिओच्या लिंकला सगळीकडे आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. ठीक आहे, चला सुरुवात करूया आपण आपल्या पहिल्या प्रश्नाला. ठीक आहे, चला पहिला प्रश्न बघा, दोन हजार तेवीस मध्ये एस आर पी एफ आठ गोरेगाव मुंबईमध्ये विचारलं गेलेला आहे. ठीक आहे, बघा पहिलाच प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता रक्ष रक्तपेशींमध्ये असलेल्या ऑक्सिजनची शरीरातील विविध अवयवांपर्यंत वाहतूक करण्यासाठी जबाबदार आहे. प्रश्न काय दिला की खालीलपैकी असा कोणता घटक आहे जो रक्तामध्ये असतो आणि जो ऑक्सिजनला विविध अवयवांपर्यंत कॅरी करून घेऊन जातो. ठीक आहे, तिथे त्याला काय करतो, ऑक्सिजनला पास करतो. मग हिमोग्लोबिन, केरोटीन, इन्सुलिन आणि कोलेजन. काय येईल मग आपला आन्सर? कोण रक्तामध्ये असतो जो ऑक्सिजनला बाइंड करतो, ऑक्सिजन कोणाशी बाइंड करतो आणि मग तो पूर्ण शरीरभर पसरला जातो, तर आन्सर काय येणार आहे, हिमोग्लोबिन. ठीक आहे, एकदम बेसिक क्वेश्चन होता हा आणि असे प्रश्न वारंवार विचारले जातात. सामान्य विज्ञान जे आहे ते सध्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला बेसिक लेवललाच विचारलं जाणार आहे. पण एवढं लक्षात ठेवायचं की जो एक हिमोग्लोबिन असतो, ठीक आहे, एक हिमोग्लोबिनचा जो अणू असतो तो चार ऑक्सिजनच्या रेणूंना घेऊन जात असतो. ठीक आहे, हा कोण आहे, हिमोग्लोबिनचा अणू आहे. हम्म हिमोग्लोबिनचा अणू तो किती नेतो आहे, चार ऑक्सिजनच्या अणूंना घेऊन जातो आहे आणि पूर्ण आपल्या अवयवांपर्यंत, पेशींपर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करतो आहे. समजलंय सर्वांना? आणि तुम्हाला जर आन्सर माहिती असतील, व्यवस्थित आन्सर येत असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट करून आन्सर सांगायचे आहेत. ठीक आहे, तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात?
आता बघा, आपण जेव्हा कोणती गोष्ट बघतो, समजा ती कलरफुल आहे, मग आता ती गोष्ट कलरफुल आहे, त्यामध्ये कलर आहे, त्यामध्ये रंग आहे, मग ह्या रंगाचे ज्ञान होण्यासाठी आपल्या डोळ्यांमध्ये काही पेशी असतात. आता बघा, सर्व तुम्हाला डोळ्यांच्या पेशी दिलेल्या आहे ऑप्शनमध्ये. मग अशी कोणती पेशी आहे, कोणाचं काम आहे जी आपल्याला रंगाचं ज्ञान करून देते की तुम्ही येलो कलर बघत आहात, तुम्ही रेड कलर बघत आहात, तुम्ही ग्रीन कलर बघत आहात, हे तुम्हाला कधी कळतं? तर त्या पेशी आपल्याला त्या रंगाचे ज्ञान करून देत असतात. म्हणजे कोणत्या येतील मग ते? आणि हा प्रश्न बघा दोन हजार अठराला बीड मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. ठीक आहे, बघा दंडाकार पेशी, वर्तुळाकार पेशी, शंकू पेशी आणि रंग पेशी. काय येईल मग आपला आन्सर? बघा आन्सर माहिती असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट करून आन्सर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. आन्सर येणार आहे शंकू पेशी. ठीक आहे, आन्सर काय आहे? शंकू पेशी. शंकू पेशी काय करतात आपल्याला कलरचं म्हणजे रंगाचं ज्ञान करून देणाऱ्या पेशी आहेत. ठीक आहे, समजलंय सर्वांना? समजलं असेल तर सगळ्यांनी काय करून घ्यायचं, पटापट लाईक करून घ्यायचं आहे आणि लिंकला जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नावरती. आता बघा, तुम्हाला जर ह्या पेशींबद्दल जर विचारलं गेलं, दंडाकार पेशींबद्दल जरी विचारलं गेलं तर दंडाकार पेशी आणि शंकू पेशींवर प्रश्न ऑलमोस्ट विचारतात. तर दंडाकार पेशी म्हणजे काय की रात्री आपल्या शरीरामध्ये, आता आपण रात्री झोपतो, अंधार असतो, तर त्यावेळी आपल्याला शंकू पेशींनी दिसेल का, कुठला कलर दिसेल का? नाही. मग रात्रीच्या वेळी अंधारामध्ये डोळ्याची जी क्षमता असते बघण्याची ती कोणामुळे असते, तर रॉड सेलमुळे. याला काय बोलतात? रॉड सेल म्हणजे काय, दंडाकार पेशी. यांच्याद्वारे रेडॉप्सिन नामक हार्मोनची काय होते, निर्मिती होते, सिक्रेशन होतं आणि ते आपल्याला अंधारात बघायला मदत करतं. समजा मग दंडाकारवरती प्रश्न आले तरी सुद्धा तुम्ही आन्सर देऊ शकता. ठीक आहे, चला समजलं असेल तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. ओके, पुढचा प्रश्न बघा, एकपेशीय प्राण्यास काय म्हणतात? एकपेशीय प्राण्यास डॅश डॅश असे म्हणतात. हा प्रश्न कुठे आला आहे? उस्मानाबाद जी जिल्हा police bharti दोन हजार अठरा, उस्मानाबादला आलेला प्रश्न आहे. इथे तुम्हाला जिल्ह्याचे नावही दिलेले आहे, म्हणजे तुम्ही कन्फ्युज व्हायचं नाही आणि तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला इथे जिल्हा बघून कळून जाईल. ठीक आहे, बघा एकपेशीय प्राणी आहे ज्याच्या शरीरामध्ये फक्त एक पेशी आहे. आपण कोण आहोत? बहुपेशीय आहोत. आपल्या शरीरामध्ये दोनापेक्षा अधिक पेशी आहे. मग ज्यांच्या शरीराला एकच पेशी आहे त्याला आपण काय म्हणतो? आदिजीव म्हणतो. जीवाणू कुराणी यापैकी नाही. काय म्हटलं जातं? एकपेशीय प्राण्यास म्हटलं जातं आदिजीव. काय म्हटलं जातं? आदिजीव. मग यामध्ये कोण येतो? एकपेशीय कोण आहे? याचं उदाहरण येईल अमिबा. आता हे आपण पाचवी पासून शिकलेलो आहोत. एकपेशीय कोण आहे? अमिबा. मग आता एकपेशीय प्राण्याचे उदाहरण विचारलं असतं तर तुम्ही लगेच सर्वांनाच आन्सर आलं असतं. त्यामुळे काय विचारलं गेलं की त्याला काय म्हटलं जातं, त्याला कुठली टर्म आहे, कुठली संज्ञा आहे, तर काय येणार आहे? आदिजीव. ठीक आहे, चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? हा प्रश्न इतका कॉमन झालेला आहे आता की तुम्हाला नुसतं पोलीस भरतीमध्ये नाही तर आरोग्य विभागामध्ये S S C G D मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला गेलाय. तर पेशी आणि पेशींच्या प्रकारामध्ये हा प्रश्न मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुम्ही याला तीन चार स्टार करून ठेवले तरी सुद्धा चालेल. ह्या स्क्रीनशॉट काढा, नोट डाऊन करा, ठीक आहे, काही करा, पण हे प्रश्न लक्षात ठेवा. हे मागे पाच वर्षी आलेले टॉपिक वाईज प्रश्न आहे जे पेपरच्या वेळी तुम्हाला खूप उपयोगात पडणार आहे, शोधायची गरज पडणार नाही. ठीक आहे, मग मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या किती आहेत? तर आहेत तेवीस. जोड्या विचारलेल्या आहेत तर तेवीस, आणि गुणसूत्रांची संख्या विचारली असती तर तरी पण तेवीसच आलं असतं. का तेवीस आलं असतं? ठीक आहे, इथे स्वरूप बदललं जातं प्रश्नांचं, प्रश्न तेच असतात, त्यांचं स्वरूप बदललं जातं. आता इथे तुम्हाला म्हटलं संख्या सांगा, तर काय गुणसूत्र जे आहे मानवाच्या शरीरामध्ये ते जोडीने असतात, पेअर फॉर्म मध्ये असतात. मग आता जोडीने असलेलं तेवीसच असणार आहे. ठीक आहे, गुणसूत्रांची संख्या जी असते मानवाच्या शरीरामध्ये ती कशी असते? पेअर फॉर्म मध्ये. गुणसूत्रांची संख्या कशी आहे ती जोडीने असते. मग आता जोडीने असल्यामुळे आपण ते किती म्हणणार आहे? तेवीस. मग आता गुणसूत्रांची संख्या दाखवण्यासाठी आपण एन यूज करतो, बरोबर काय? एन. ठीक आहे, मग एन नंबर बरोबर किती? तेवीस येणार. हे मी तुम्हाला नेहमी सांगते है ना. मग आता दोन एन जर विचारलं गेलं तर दोन एन बरोबर येणार शेहेचाळीस, कारण आपल्यामध्ये गुणसूत्र शेहेचाळीस आहे पण ते पेअर फॉर्म मध्ये राहतात म्हणून ते तेवीस आहे. म्हणून जर विचारलं की संख्या किती आहे तर एन बरोबर तेवीस म्हणजे संख्या पण तेवीस आहे, आणि दोन एन विचारलं तर किती येणार उत्तर? शेहेचाळीस येणार. ते एन आणि दोन एन मध्ये कन्फ्युज व्हायचं नाही, काहीही तुम्हाला विचारलं जाईल. समजलंय? तर चला पटकन आता आपण जे व्हिडिओ बघत आहेत आणि ज्यांनी आतापर्यंत लाईक केलेलं नाही त्यांनी पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय आणि आपल्या लिंकला, ह्या व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचंय. ठीक आहे, चला जाऊ पुढच्या प्रश्नावर. बघा, मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश डॅश होय. आता बघा, मानवाच्या शरीरामध्ये हाडे एकमेकांना जोडलेली असतात आणि हाडांना जोडणारे काही टिश्यू असतात ज्याला आपण ऊती म्हणतो. समजा इकडे एक आपलं बोन आहे, ठीक आहे, तर इथे मध्ये टिश्यू असतील आणि मग दुसरं काय होणार आहे, हाड चालू होणार आहे म्हणजे बोन होणार आहे. तर इथे असलेली जी ऊती आहे, ठीक आहे, जे टिश्यू आहे त्याला काय म्हणतात, जी हाडांशी हाडांना जोडती आहे. हे काय आहेत? हाडे आहेत, हम्म? हाड आहे, हे पण काय आहे, हाड आहे. मग आपण ह्याला काय म्हणतो, या ऊतीला काय म्हणतो, मग अस्थिबंध म्हणतो, स्नायूबंध म्हणतो, चेतापेशी म्हणतो, बोन मॅरो म्हणतो. आता ह्या ऑप्शन मध्ये दिलेले कशावरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जातील कारण ते बेसिकच आहे. मग हाडांना हाडांशी जोडणारे अस्थिबंध असतात की स्नायूबंध असतात?
ते असतात अस्थिबंध. काय म्हणतो आपण त्यांना? अस्थिबंध म्हणतो. अस्थिबंध का? कारण त्या अस्थिंना जोडताय, स्नायूंना स्नायूंशी जोडणारे. इथे स्नायू आहेत, ठीक आहे, त्यानंतर इथे पेशी आहे आणि इकडे काय आहे? मसल्स आहेत वेगवेगळे आपले, ठीक आहे, मसल्स आहेत म्हणजे काय? स्नायू आहेत. तर तेव्हा या ऊतीला आपण काय म्हणणार आहोत? तेव्हा आपण तिला बोलणार आहोत स्नायूबंध. काय बोलणार आहोत आपण त्याला? स्नायूबंध. ठीक आहे. आणि चेतापेशी म्हणजे आपल्या शरीरामध्ये सर्वात मोठी पेशी कोणती आहे असा प्रश्न विचारला तर आन्सर येणार आहे चेतापेशी. बोन मॅरो म्हणजे काय? तर बोन मॅरो म्हणजे हाडांमध्ये असलेली पोकळीक जागा. ठीक आहे, पोकळ जागा. हे काय आहे आपलं? हाड आहे. हा काय आहे मग? बोन मॅरो आहे. आणि त्याच्यामध्ये कोण असतं? मूळ पेशी असतं. ठीक आहे, मूळ पेशी. मग मूळ पेशींचं काम काय आहे? आरबीसीज, डब्ल्यूबीसीज ला तयार करणे आणि प्लेटलेट सुद्धा. समजलंय? आता याच्यामध्ये आपले किती प्रश्न झाले? तीन प्रश्न झाले. म्हणजे याचं स्वरूप जरी बदललं तरी तीन प्रश्न तयार करून त्याचे आन्सर आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, चला जाऊया आता आपल्या पुढच्या प्रश्नाला. असाच अभ्यास करा, टॉपिक वाईज पीवायक्यू जर तुम्ही अभ्यासले तर तुम्हाला समजणार आहे, कारण seventy five percent P Y Q repeat झालेले असतात. ठीक आहे, बघा खालीलपैकी कोणते मायक्रोफाउना आहे? आता काय विचारलेलं आहे? खालीलपैकी कोणते मायक्रोफाउना आहे? जर तुम्हाला एखादा शब्द समजत नसेल तर त्या शब्दाची फोड करायची आणि त्याचा अर्थ लावायचा असतो. मायक्रो म्हणजे लहान आणि फौना म्हणजे कोण? तर ॲनिमल. ठीक आहे, काय सांगितलं? मायक्रो म्हणजे काय? लहान. ॲनिमल म्हणजे काय? प्राणी, सगळ्यात लहान प्राणी. फौना म्हणजे काय? तर प्राणी. आता तिथे जर तुम्हाला फ्लोरा विचारला तर सर्वात लहान वनस्पती, फाउना विचारलं तर सर्वात लहान प्राणी. काय विचारलं त्यांनी? मायक्रो. ठीक आहे, म्हणजे काय? लहान विचारलेलं आहे. मग बॅक्टेरिया, जीवाणू, मिमेट मिमेटोड्स येणार आहे की अँटी मोनोमायसेट्स येणार आहे? तर सर्वात लहान कोण आहे? बघा सायंटिफिक नेम मध्ये फ्लोरा आणि फाउनाच यूज केलं जातं, असं वनस्पती प्राणी ते म्हणत नाही. आपण आपल्याला समजून घेण्यासाठी वनस्पती प्राणी ॲनिमल प्लांट म्हणत असतो, नाही तर त्याला सायंटिफिकली फ्लोरा अँड फाउनाच म्हटलं जातं. मग फ्लोरा म्हणजे वनस्पती आणि फाउना म्हणजे ॲनिमल, हे लक्षात ठेवा. असा जर प्रश्न तुम्हाला आला की खालीलपैकी कोणते सगळ्यात लहान किंवा सगळ्यात लहान नाही, खालीलपैकी कोणते मायक्रोफ्लोरा आहे, तर काय आन्सर येणार आहे? वॉल्फिया. वॉल्फिया वनस्पती ही सर्वात लहान वनस्पती आहे, हे पण लक्षात ठेवायचे. हे असे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, मग सगळ्यात लहान बॅक्टेरिया म्हणा तुम्ही, कोण असणार आहे? ॲनिमल कोण असणार आहे? तर सगळ्यात लहान आहे मिमॅटोड्स. ठीक आहे, सगळ्यात लहान कोण येणार आहे? निमॅटोड्स येणार आहे. तर हा प्रश्न आलेला आहे गोंदिया police bharti दोन हजार सतरा. कुठून आलेला आहे? गोंदिया police bharti दोन हजार सतरा. हे पण व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला समजलं असेल तर पटकन सेशन लाईक करून घ्या, लिंकला सगळ्यांनी पटापट शेअर करून घ्यायचंय. आपला या टॉपिक मधला लास्ट आणि शेवटचा प्रश्न बघा, प्रथिन संश्लेषण प्रक्रियेत पेशींचा हा घटक महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतो. प्रथिन संश्लेषण म्हणजे प्रोटीन सिंथेसिस प्रक्रियेमध्ये पेशींमधील एक घटक आहे जो एकदम महत्वाची भूमिका तिथे पार पाडत आहे. बघा, क्रोमोझोम्स, रायबोझोम्स, पेशी भित्तिका, डीएनए. आता हे सर्व तुम्हाला पेशींमध्ये असलेले घटक दिलेले, त्यासाठी तुमचा पेशीतील व्यवस्थित अभ्यास झालेला पाहिजे. जेव्हा तुम्हाला काय करणार आहे की पेशीमध्ये कुठले घटक आहे, पेशीतले जे त्यांचं कार्य काय आहे, म्हणजे फक्त घटकच नाही तर त्यांचं फंक्शन सुद्धा आपल्याला इथे माहिती पाहिजे. ठीक आहे, मग प्रथिन संश्लेषण कुठे होतं तर पेशींमध्ये होतं. कशाद्वारे होतं तर होतं रायबोझोम्सद्वारे. ठीक आहे, प्रथिन संश्लेषणामध्ये कोण कार्य करतं, रायबोझोम्स कार्य करतात. ठीक आहे, मग आपण काय बोलतो, R R N A, M R N A, M है ना, आर आर एन ए बोलतो, त्यानंतर एम आर एन ए बोलतो, टी आर एन ए बोलतो. तर त्याच्यापैकी आर आर एन ए कुठला असतो तर रायबोझोमल आर एन ए असतो, जो काय करत असतो, प्रोटीन सिंथेसिसला काय करत असतो, मदत करत असतो. हे जे लेक्चर आपण घेतो, जे क्वेश्चन आन्सर आपण बघत आहोत, याचा अर्थ काय होतो की जेव्हा आता तुम्हाला फक्त इथे क्वेश्चन दिसताय, आन्सर दिसताय, ऑप्शन दिसताय, आपण आन्सर इथे गेस करतो किंवा आन्सर माहिती असेल तर सांगतो. बट जोपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट माहिती नसेल, जोपर्यंत फुल लेंथ तुमचा अभ्यास नसेल, टॉपिक माहित नसेल, तोपर्यंत येणार आहे का आपल्याला? नाही. म्हणून कुठेही तुम्ही बॅच लावा, पण तुम्ही पोलीस भरतीची बॅच करा ज्यामध्ये तुम्ही फुल लेंथ शिकणार की प्रोटीन सिंथेसिस काय आहे. ठीक आहे, तुम्हाला रायबोझोम इथे कळलं, मग डीएनएचं काम काय असतं, पेशीभित्तिकेचं काम काय असतं, पेशीभित्तिका कोणात असते, वनस्पतींना असते का प्राण्यांना असते, क्रोमोझोम्स काय आहे, हे तुम्हाला कधी कळेल जेव्हा तुम्ही त्या टॉपिकला पूर्ण स्टडी करणार. आता आपण काय बघितलं की टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर किती होते, या टॉपिकमध्ये पाच वर्षात किती प्रश्न आले, पण तुम्हाला त्या टॉपिकचं जर पूर्ण नॉलेज असेल, बघा जेव्हा तुम्ही सिलेबस पूर्ण अभ्यासता तेव्हा प्रश्न कोणताही असो तुम्ही घाबरत नाही, पण नुसता पी वाय क्यू केलेले असतील तर प्रश्नांचं स्वरूप बदलेल. याच्या जागेवर प्रश्न जर असा आला की क्रोमोझोमचं कार्य सांगा, तर तेव्हा तुम्हाला काय माहिती पाहिजे, तुम्हाला तेव्हा त्या टॉपिकचं पूर्ण माहिती पाहिजे, फुल लेंथ टॉपिक माहिती पाहिजे, बरोबर ना. तसं बघा डीएनएचं काम काय असतं, आपल्या शरीरामध्ये जेनेटिक माहितींना तो स्टोअर करतो. जीन, जीन काय आहे, जीन म्हणजे जनुके, जे काय करतात अनुवंशिक माहितीला कॅरी करून ट्रान्सफर करतात आपल्या पॅरेंट्सकडनं आपल्याकडनं. ठीक आहे, आपल्या पॅरेंट्सकडनं आपल्याकडे, आपल्याकडनं आपल्या डॉटरकडे किंवा आपल्या फिटसकडे म्हणू शकतात तुम्ही. त्यानंतर आहे पेशीभित्तिका. पेशीभित्तिका कोणामध्ये असते तर ती फक्त आणि फक्त वनस्पती पेशींमध्ये असते आणि प्राणी पेशींमध्ये काय असतं तर सेल वॉल म्हणतो, पेशी पटल म्हणतो आपण, ते असतं. तर हे तुम्हाला कधी कळेल जेव्हा तुम्ही पोलीस भरती शिकणार, पोलीस भरतीसाठी सगळे सायन्स शिकणार किंवा कुठलेही विषय शिकणार, तेव्हाच तुम्हाला याची माहिती नीट होणार आहे. ठीक आहे, तर जाऊया आता आपण पुढच्या प्रश्नाकडे. नाही, एवढेच प्रश्न होते आपले. ठीक आहे, तर पेशी व पेशींच्या प्रकारामध्ये मागील पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न आपण आज इथे बघितले. याच्याने तुमचा व्यवस्थित स्टडी होतोय की नाही, तुमचा याच्याने किती फायदा होतोय हे तुम्ही ऑफलाईन कमेंटमध्ये सांगायचंय. आन्सर माहिती असतील तर तुम्ही आन्सर सुद्धा कमेंटमध्ये करायचे. आपलं लेक्चर तुम्हाला कसं वाटतंय, किती अभ्यास होतोय हे देखील सांगायचं आहे. ठीक आहे, चला तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind.